नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अस्तित्व टिकवायचे असेल तर बदलते अर्थकारण आणि तंत्रज्ञान समजून घेणे गरजेचे. श्रीराम पवार. सर्वच क्षेत्रात झपाट्याने बदल होत आहेत. प्रत्येक क्षेत्रात अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होत असतो. आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात आपले योगदान काय, तसेच बदलते अर्थकारण आणि तंत्रज्ञान समजून घेऊन आपण त्याला कसे सामोरे जातो त्यावर आपले अस्तित्व अवलंबून असते. त्यामुळे बदलते अर्थकारण आणि तंत्रज्ञान समजून घेणे आणि अस्तित्व टिकवायचे असेल तर त्यानुसार बदल करणे अपरिहार्य असल्याचे ज्येष्ठ पत्रकार विचारवंत श्रीराम पवार यांनी सांगितले. इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेने बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया आणि क्रेडाई या संघटनांच्या सहकार्याने पत्रकार दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्यांना पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. Powerloom cloth and yarn merchants असोसिएशनच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी प्रास्ताविकातून पत्रकारांच्या समस्या मांडून त्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने प्रयत्न करण्याची मागणी केली. तर क्रेडाईचे सचिव सम्मेद मगदूम यांनी बांधकाम क्षेत्रातील समस्या मांडून त्या सोडवण्याची मागणी केली. कार्यक्रमात दाखवलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या कार्याची चित्रफीत पाहून माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी जे शासनाला जमत नाही ते संघटना करून दाखवत असल्याचे सांगत संघटनेच्या कार्याचे कौतुक केले. शासनाने अधिस्वीकृती कायद्यात सुधारणा केली तर पत्रकारांना सुविधा देणे अवघड नाही. त्यामुळे कायद्यात सुधारणा करण्यासाठी पाठपुरावा करत आहे. पत्रकारांच्या कल्याणकारी मंडळासाठी जाहिरातीतून एक टक्का सेस जमा केला तरी वृत्तपत्र क्षेत्रातील पत्रकारांसह सर्वांना सुविधा देता येणे शक्य आहे. म्हाडा अंतर्गत पत्रकारांच्या घरकुलाचाही प्रश्न सुटू शकतो असे सांगितले. शोध पत्रकारिता योग्य असेल तर समाजापर्यंत योग्य बातमी पोहोचते याचा डेमो सादर करत खासदार धैर्यशील माने यांनी जनतेच्या प्रश्नाला पत्रकारच वाचा फोडतात, मात्र लोकप्रतिनिधी हा केवळ पॉलिसीमेकर नव्हे तर सोल्युशन मेकरही हवा तरच प्रश्न सुटू शकतात. लोकशाही प्रगल्भ होत आहे. वृत्तपत्र क्षेत्रातही बदल होत आहेत. अशा परिस्थितीत पत्रकार म्हणून काम करणे हे एक व्रतच आहे. वाईटाला वाईट म्हटले पाहिजे, पण न्यूजच्या नावाखाली कोणाचे आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. आता केवळ ब्रेकिंग न्यूज नव्हे तर कोणाच्या तरी जीवनात परिवर्तन घडवणाऱ्या म्हणजेच मेकिंग न्यूजची गरज आहे. शोषित समाजाप्रमाणे शोषित पत्रकारांचीही संख्या अधिक आहे. या पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया कार्य करत आहे. या कार्यात शक्य ती मदत करण्याची ग्वाहीही त्यांनी दिली.
ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनी प्रत्येकाचा घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्यामुळे प्रत्येकाची बातमी करण्याची पद्धत वेगळी असू शकते. मात्र समाजाला सकारात्मक देण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. सद्यस्थितीत राजकारणापेक्षा पत्रकारांवर अधिक टीका केली जात आहे. या क्षेत्रात काही मोजके लोक टीका करण्यायोग्य असतीलही, मात्र त्यांच्यामुळे सर्वच बदनाम होत आहेत. सध्या वृत्तपत्र क्षेत्र उत्पादनांच्या जाहिराती करण्याचे माध्यम बनले आहे. हे धोकादायक आहे. सत्ताधारी सर्वांनाच समाधानी करू शकत नाहीत, मात्र लोकांचे प्रश्न मांडणे हे प्रत्येक पत्रकारांचे कर्तव्य आहे. मोकळेपणाने प्रश्न मांडता आले पाहिजेत तरच लोकांचाही विश्वास बसतो. वृत्तपत्र क्षेत्राप्रमाणे सर्वच क्षेत्रात बदल होत आहेत. या स्पर्धेच्या युगात राजकारणापेक्षा जगण्यामरण्याचे अनेक प्रश्न आहेत, ते मांडून विश्वासार्हता जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट समाजकार्याबद्दल गजानन महाजन गुरुजी आणि रीटा रॉड्रिग्यूस तर सेवाभावी संस्थेचा पुरस्कार माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे, जीवनमुक्ती सेवा संस्थेचे अनिल घोडके, शिवराणा बहुउद्देशीय संस्थेचे राजतिलक लाहोटी यांच्यासह सहकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास आयुक्त ओमप्रकाश दिवटे, बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष नितीन धूत, व्हॉइस ऑफ मीडियाचे शहर अध्यक्ष साईनाथ जाधव, उपाध्यक्ष रविकिरण चौगुले, बाळासाहेब पाटील, निखिल भिसे, रोहन हेरगले, तेजस्विनी मगदूम यांच्यासह तिन्ही संघटनांचे पदाधिकारी, सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शेवटी उपाध्यक्ष महेश आंबेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.